Audio Jungle.
India T V nine News Maharashtra.
Koregaon भीमानजीक पेरणे फाटा, तालुका हवेली येथे दोनशे सातव्या शौर्य दिनानिमित्त ऐतिहासिक विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांचा जनसागर लोटला होता. हाती निळ्या ध्वजांसह जय भीमच्या घोषणा देत लोटलेल्या लाखो अनुयायांच्या गर्दीने पुणे अहिल्यानगर रस्ता अक्षरशः फुलून गेला होता. दरम्यान, बुधवारी दिवसभर विजयस्तंभास मानवंदना देण्यासाठी कर्नाटक भागातूनही भीम अनुयायांसह अनेक मान्यवरांनी मोठी गर्दी केली होती. एकतीस डिसेंबरला रात्री सामुदायिक बुद्धवंदनेसह पहाटेपर्यंत धम्मदेशना, धम्मपठण अशा कार्यक्रमांसह सकाळी प्रशासनाकडून तसेच महार रेजिमेंट समता सैनिक दलाच्या सलामीनंतर अभिवादनास सुरुवात झाली. दरम्यान, अभिवादन कार्यक्रमाचे थेट प्रसारणही प्रशासनाने दूरदर्शन आणि समाज माध्यमांवर केले होते. थेट प्रसारणाची सोय असूनही जनसागरांच्या गर्दीने स्तंभ परिसर आणि अहिल्यानगर रस्ता अक्षरशः फुलून गेला होता. मध्यरात्रीही दुचाकी रॅलीसह मोठ्या संख्येने आलेल्या अनुयायांच्या गर्दीने पुण्यात वाहतूक कोंडी झाली होती. दुपारनंतरही अभिवादनासाठी मोठी गर्दी वाढली. सायंकाळी उशिरापर्यंत अभिवादनासाठी दोन्ही बाजूंनी अनेक बांधव येतच होते, त्यामुळे मोठी गर्दी झाली होती. पुणे जिल्हा प्रशासनाच्या वतीने भीमा कोरेगाव परिसरात सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या होत्या.